आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. स्थानिक शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यरत असलेल्या सुरेश भाऊ शेंडे दूध संघाने आज आनंदाची घोषणा केली आहे. संघाकडून म्हैशीच्या दुधाला प्रति लिटर 50 पैसे तर गाईच्या दुधाला प्रति लिटर 25 पैसे बोनस देण्यात येणार असल्याची माहिती सुधीर शेंडे यांनी दिली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे व त्यांच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळावा या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयामुळे परिसरातील दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. संघाचे संस्थापक सुरेश भाऊ शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली संघ सतत शेतकरी हितासाठी कार्यरत असून वेळोवेळी उत्पादकांना आर्थिक दिलासा देण्याचे कार्य करत असल्याचेही सुधीर शेंडे यांनी सांगितले. याकूब शिकलगार, 7 STAR News, Lengare.